सीना नदीच्या महापुरामुळे सोलापूर जिल्ह्यातील गावांमध्ये जनावरांच्या चाऱ्याची टंचाई समस्या मोठ्या प्रमाणात भेडसावते. चारा टंचाई संकटावर मात करण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने करण्यात आलाय. राष्ट्रवादी अजित पवार गटाने पूरग्रस्त गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर चारा वाटप करून पशुधन जपण्याचं काम सुरू केलंय.
सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीच्या महापुराचा जनावरांना मोठा फटका बसलाय. पूरग्रस्त गावांमध्ये उपाशी जनावरांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवक प्रदेशाध्यक्ष धीरज शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली चारा वाटप सुरू आहे. सोलापूर युवक अध्यक्ष सुहास कदम यांच्या पुढाकाराने डोणगावात ट्रॅक्टरभर चारा आणण्यात आला. चाऱ्यासाठी ग्रामस्थांची मोठी झुंबड उसळल्याचे चित्रही पाहायला मिळाले. दक्षिण आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील तब्बल 24 गावांमध्ये मागेल त्याला मोफत चारा दिला जाणार आहे.
अजितदादांनी दिलेलं तेवढं धन्यवाद आहे जित्राबांना वैरण. हा,
काय अडचण काय होत होती तुमची?
पाणी आलेलं, नुकसान आमची भरपूर झाले, धान्य धुन्य सगळं वाटोळ झाले. हा, आता जेवणाची ती व्यवस्था मस्त केली आहे सरकारने, आभारी आहे आम्ही भरपूर.
जनावरांची काय अडचण होत होती?
जनावरांची पण वैरण भेटत नव्हती, जनावर उपास होती, जनावरांची पण कालच्या सोय झाली. हा,
काय अजितदादांनी चारा दिला, कसं वाटतं?
भारी वाटतंय आम्हाला दिल्या बाबतीत. माणूस कसं पण खाऊ शकतो, पण जनावराचं माणसं त्यांनी जाणलं ना, लय भारी वाटतंय आम्हाला.
कोण आहेत माहिती आहे का अजितदादा?
माहिती येते की हा आमदार आहेत ना. हा, ती एवढं काय आम्हाला एवढं येत नाही. हा.
एकर जमीन पाण्याखाली गेलेली आहे.
काय झाले?
डोणगाव गावात पुराच्या पाण्यानं 8 दिवस झाले वेढा टाकलाय. मग जनावरांना वैरण नाही. शर्मा साहेबांनी वैरण दिल्याबद्दल धन्यवाद.
किती जनावर किती आहे तुमच्या गावात?
माझ्या गावात, आमच्या गावात जवळजवळ 500-600 वर असतील जनावर.
500-600 वर.
हा.
आणि किती चारा लागतो तुम्हाला?
आता रोज एका जनावराला रोज 2 पेंड्या धरा की. हा, अशी एका माझ्या घरात 6 जनावर आहे ती.
रोज एक ट्रॅक्टर लागेल का गावाला?
हा, एक ट्रॅक्टर लागते रोज.
नाव काय तुमचं?
संजय कुमार बाबासाहेब मेटे.